नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि पाहणार आहोत येणाऱ्या या काही दिवसात कोणते मोठे बदल होणार आहेत. पहिलं कार्ड आहे Knight of Wand, Knight of Pentacle, Queen of Wand, Ten of Cup, Five of Cup, the Tower आणि टू ऑफ पेंटॅकल आणि bottom of the deck, sorry, Death card आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे Eight of Sword. Bottom of the डेकचं card आहे एट ऑफ सॉर्ड आणि इथे कार्ड आलंय डेथ कार्ड. तर हे कार्ड काय सांगतंय की तुमच्या या स्थितीचा अंत होणार आहे. जिथे कुठे तुम्हाला परिवारामध्ये किंवा दोस्तीमध्ये जे काही दुःख मिळालं, दुरावा झालेला आहे, त्यामुळे जे तुम्ही त्रस्त आहात, तुम्हाला असं वाटतंय की कोणीतरी आपल्याला बांधून ठेवलंय, आपल्याला पुढे जाता येत नाहीये, असं जे काही तुम्हाला वाटत आहे, जे काही नकारात्मक विचार आहेत, त्या स्थितीचा अंत होत आहे. येत्या काळात वेगाने काही गोष्टी घडतील. एखादी तरुण व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी उत्साही आहे आणि त्यामुळे तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये हळूहळू प्रगती कराल, हळूहळू पुढे जाताना दिसत आहात. म्हणजे ह्या व्यक्तीमुळे काहीतरी अशी स्थिती निर्माण होईल की तुमच्यावर दबाव आणला जाईल आणि तुम्ही ते कार्य सुरू कराल किंवा जे काही तुम्हाला करायचं आहे त्यामध्ये हळूहळू पुढे जाताना दिसत आहात आणि क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये तुम्ही येणार आहात.
म्हणजे जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुमचं ध्येय आहे, त्या दृष्टीने तुम्ही पाऊल उचलाल आणि ह्या पदापर्यंत येऊन पोचाल आणि त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या परिवाराबरोबर सुखी आनंदी जीवन जगताना दिसत आहात. तुमचं दुःख दूर होणार आहे. आणि द टॉवरचं कार्ड सांगताय की ही सारी नकारात्मकता जी तुम्हाला बांधून ठेवत होती ती लवकरच दूर होणार आहे. खूप मोठा बदल, खूप मोठं परिवर्तन तुमच्या आयुष्यात येणार आहे. आता आपण पाहूया की यासाठी तुम्हाला आत्ता काय करायला हवं. तुम्हाला तुमच्या नकारात्मक ऊर्जेमधून बाहेर यायला हवं. तुम्ही जे काही नकारात्मक विचार स्वतःच्या कुटुंबाबाबत करत आहात त्यातून तुम्हाला बाहेर पडायला लागेल. द हायरोफंटचं कार्ड सांगतंय की तुमच्या गुरुनी जे काही सांगितलेलं आहे ते तुम्हाला आठवायचं आहे. ते त्यांनी काय मार्गदर्शन केलेलं आहे तुमच्या या स्थितीमध्ये, जेव्हा केव्हा तुम्हाला दुःख मिळेल, तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला त्रस्त करतील, तेव्हा तुम्ही काय करायला हवं हे तुम्हाला तुमच्या गुरुंनी सांगितलेलं आहे. मग त्या ज्ञानाचा उपयोग तुम्हाला आता करायचा आहे. द डेव्हिलचं हे कार्ड सांगतंय की तुम ती नकारात्मकता तुम्हाला त्रस्त करते, ती दूर करणं महत्वाचं आहे. तरच तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा योग्य उपयोग होऊ शकतो. अन्य अन्यथा तुमची जी ऊर्जा आहे, तुमची जी काही शक्ती आहे ती रागात किंवा स्वतःच्या नकारात्मक गोष्टींमध्ये वाया जाऊ शकते. आणि द मॅजिशियनचं कार्ड सांगतंय की जर ही तुम्ही नकारात्मक ऊर्जा दूर केली स्वतःमधली तर तुम्ही खूप काही करू शकता. तर तुमची शक्ती, तिचा योग्य वापर तुम्ही करू शकता आणि तुमच्या आयुष्यात अनेक चांगल्या गोष्टी तुम्ही घडवू शकता.
तुम्ही स्वतःचे शिल्पकार आहात, त्यामुळे स्वतःला जर तुमचे विचार त्रस्त करत असतील तर त्या विचारांवर तुम्हाला काम करावं लागेल. त्या विचारांबाबत तुम्ही काय करू शकता याचं ज्ञान तुमच्याकडे आहे, त्याचा योग्य उपयोग करा, जेणेकरून तुम्ही अनंत शक्तीशी जोडले जाऊ शकता आणि आपोआपच मग तुमची प्रगती होत जाईल. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे the star. He card सांगतायत की तुम्ही स्टार आहात, तुम्ही मॅजिशियन आहात, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, शक्ती आहे, पण आता तुमची नकारात्मकता तुमच्यावर राज्य करत आहे आणि त्यामुळे तुम्ही त्रस्त आहात. तुमची प्रगती न होता तुम्ही या नकारात्मक विचारांमध्ये अडकलेले आहात. याचसाठी जर तुम्हाला तुमची प्रगती करायची असेल, तुम्हाला एखाद्या स्टार प्रमाणे जगायचं असेल, काही अद्भुत गोष्टी करायच्या असतील, त्या त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या विचारांवर काम करावं लागेल. स्वतःमधले जे दुर्गुण आहेत, जी नकारात्मकता आहे ती कशी दूर करता येईल त्यावर काम करावं लागेल. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.